आरक्षणाचा लढा चालू आहे, बीड प्रकरण आहे, या गोष्टीमध्ये कुठेतरी मीडिया ट्रायल होत आहे असं सुद्धा बरेच जण म्हणतात. कसं पाहता या गोष्टीकडे?
नाही नाही जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्यासाठी तर आंदोलन सुरूच आहे. आंदोलनाचा पुढचा काय भाग आहे ते आंदोलनकर्ते आपल्याला देतीलच माहिती. राहिला हत्येचा सन्माननीय संतोष देशमुख साहेब यांचा, तो तर गंभीर मुद्दा आहे. तो माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना आहे, त्याच्यावर निषेध या ठिकाणी व्यक्त व्हायलाच पाहिजे. जर का सरकारने त्यांना शिक्षा आरोपींना दिली नाही तर समाज बांधवांना या ठिकाणी समोर येऊन त्या आरोपींना शिक्षा कुठेतरी द्यावी लागते की काय, कायदा हातात घ्यावा लागतो की काय, असा देखील विचार कधीतरी डोक्यात येतो. पण ठीक आहे, तो आता न्याय प्रविष्ट भाग आहे, त्याच्यामध्ये काय समोर येतं हे बघणं देखील गरजेचं आहे.
धनंजय मुंडे यांच्यावरती मीडिया ट्रायल सुरू आहे असं काही जणांचं म्हणणं आहे, त्यावर काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, धनंजय मुंडे साहेब जे असतील त्यांनी या गुंडांना पोचलेलं आहे असं दिसून येत आहे. त्यांच्यासोबत त्यांचे फोटो आहेत, ते त्यांच्यासोबत फिरता आहेत. मग हळूहळू हळूहळू हळू हे असे गुंडे मोठे करायचे, मग आपल्यासाठी ते काम करतात, खंडणी मागतात, ज्याला म्हणलं त्याला उचलून आणतात. हे तर काय आता हिटलरवादी राज्य राहिलेलं नाही ना. हे सरकार लोकशाहीवर चालणारं आहे म्हणून प्रत्येकाला समान अधिकार असायला हवा. आणि जो कोणी एवढ्या निर्घृणपणे हत्या करत असेल त्याची हत्या त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे, त्याचे देखील कापल्या गेले पाहिजे, त्याच्या देखील कान कापले गेले पाहिजे, त्याच्या देखील तोंडात विसर्जन व्हायला पाहिजे, अशा मताचा मी आहे. तर तर सरकारने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, नाही तर आम्हीच त्यांना हुडकून या ठिकाणी अशा पद्धतीची शिक्षा देऊ इच्छितो, कारण आमच्या भावाला अशा पद्धतीने त्यांनी मारलेलं आहे, ही आमची भावना आहे. तर तर मी त्या संतोष देशमुख साहेबांच्या प्रकरणापासून दूर आहे. त्याचं कारणच हे आहे की मी अतिशय भावनिक आहे. त्या पद्धतीनं त्यांना मारलेलं आहे, त्या पद्धतीनं जर का ते मी मनावर घेतलं तर मला देखील ते सहन होत नाही, माझ्या हातून देखील काही अनर्थ घडू नये म्हणून मी त्या प्रकरणापासून थोडं दूर राहिलो, हेच या ठिकाणी व्यक्त करतो.
जर आपण पाहिलं तर निवडणूक झाल्यापासून आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा दुसरं काय असेल तर Mangesh Sable कुठेतरी लांब झालेले दिसतात.
हे बघा, आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे. आरक्षणासाठी आम्ही नेहमी समोर आहे, जीव द्यायला देखील तयार आहे. पण काही गोष्टी अशा मध्यंतरी घडल्या की ज्याचा टेम्पो जो आरक्षणाचा होता तो तुटला, त्याला काही कारणं असतील, तर अशामध्ये आपण शांत राहिलेलं बरं, आपण शहाणपणा न दाखवलेलं बरं असं मला कुठेतरी वाटतं, म्हणून मी शांत आहे.